राम मंदिराचा विषय, तो विषय लांबत लांबत गेला. लोकांनी याच्यावर आक्षेप घेतला होता की ही बाबरी मस्जिद आहे, इथं आम्ही नमाज पढतो, पण गेल्या 48 सालापासून ते आत्तापर्यंत तिथं एकदाही नमाज अदा केली गेली नव्हती. ज्यांना अजूनही राम मंदिराचं महत्त्व कळत नाही त्यांच्यासाठी मी एकच शब्द उच्चारेन, दुर्दैव. तो ढाचा किंवा ती मशीद तशीच राहिली असती तर काय फरक पडला असता? म्हणजे याचा विषय असा झाला की असत्याचा सत्यावर विजय झाला असता. बेशुद्ध पडलो आणि मी जेव्हा उठून उभा राहिलो तेव्हा बघितलं की माझ्यासमोर दोन मृतदेह पडलेत, दोघांच्या हातात तलवारी आहेत, पण डोकी भलतीकडेच आहेत, मुंडकी. आंध्र प्रदेशचे कार्यकर्ते होते ते कारसेवक, ते पहिल्यांदा घुमटावर चढले. त्यांनी ज्या वेळेला घुमटावर गेले, भगवे झेंडे फडकवले आणि तोडातोडीला सुरुवात केली, तिथून कारसेवेला सुरुवात झाली. नमस्कार, मी आमोद अशोक अग्निहोत्री. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं भव्य rammandir तयार होत आहे. त्या संदर्भात vaicharik kida या चॅनलवर मला बोलण्यासाठी, याविषयी बोलण्यासाठी बोलवलेलं आहे. त्याविषयी आपण बोलूयात. साधारणतः राम मंदिराचा विषय हा 48 सालापासून सुरू झाला. 48 साली त्यावेळच्या त्या राम मंदिरामध्ये रामलालाची मूर्ती सापडली. ती मूर्ती सापडल्यानंतर मग स्थानिक गुरुजींनी असा निर्णय घेतला की इथं rammandir तयार व्हावं. मग तिकडनं तो विषय सुरू झाला. मग तो विषय लांबत लांबत गेला आणि मग 85-86 साली त्याच्यावर राजीव गांधी सरकारनं शिलान्यासाकरता परवानगी दिली. पण हा विषय खूप संघर्षमय अशा पद्धतीनं ताणला गेला की याच्यावर त्यावेळच्या तत्कालीन प्रशासनानं पूर्ण बंदी आणली गेलेली होती की इथे काही करायचं नाही. मुस्लिम लोकांनी याच्यावर आक्षेप घेतला होता की ही बाबरी मस्जिद आहे, इथं आम्ही नमाज पढतो, पण गेल्या 48 सालापासून ते आत्तापर्यंत म्हणजे 92 सालापर्यंत तिथं एकदाही नमाज अदा केली गेली नव्हती. अशा अवस्थेतही तिथे तो विषय सुरू होता. काही लोकांचं म्हणणं असं पडतं की राम मंदिराचं एवढं महत्त्व का पाहिजे, का आहे, किंवा कारण काय? कारण त्याला हेच सांगावं लागेल की rammandir हा भारतीय राष्ट्रीय अस्मितेचा विषय आहे. राम हा आपल्याला राष्ट्रपुरुष आहे. त्याविषयी आपण बोलणार नाही, त्याविषयी आपण काही करणार नाही, तर मग कोणाविषयी करणार? सो राम हा विषय आपल्याला त्या पद्धतीनंच घेतला गेला पाहिजे. उदाहरणार्थ त्याच्यावर जो ढाचा लावला गेला 1525 साली जेव्हा मुघल बादशाह पहिला बादशाह बाबर यानं भारतावर आक्रमण केलं आणि तो सगळा विषय केला, त्याचा जो सेनापती होता मीर बाकी, त्याला त्यानं लिखित आदेश दिलेले, ते पत्रही सापडलेलं आहे की तिथे जाऊन ते मंदिर पाडावं आणि तिथे मशीद बांधावी. हा जो सगळा गुलामगिरीचा काळ आहे 500 वर्षांचा, हा आता संपतोय. आपण त्या गुलामगिरीतनं बाहेर पडतोय. तर मग rammandir का नको? काही लोकांचं म्हणणं असतं की एवढ्या या राम मंदिरापेक्षा तुम्ही जर काही हॉस्पिटल्स बांधली असती किंवा शौचालय बांधली असती तर हा खर्च कन्वर्ट नसता झाला का? माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की याच्या आधीही हॉस्पिटल्स होती, याच्या आधीही शौचालय थोडीफार प्रमाणात बांधली गेली होती, पण त्यांना काय फरक पडला असा? मग राम मंदिर बांधल्यावरच काय फरक पडणार आहे? राम हा भारताचा राष्ट्रीय अस्मितेचा विषय असल्यामुळे राम मंदिर होणं ही खूप मोठी गरज आहे. काही लोकांचं म्हणणं असंही पडलं की मग हे राष्ट्रीय एकात्मतेचं मंदिर होऊ शकतं का? तर माझं म्हणणं आहे अजिबात नाही. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक हे कधी होऊ शकतं? जेव्हा एखादा विषय सामोपचारानं मांडला जातो आणि तो मिटवला जातो. पण राम मंदिर हा विषय सामोपचारानं मांडला गेलेला नाही आणि मिटवला गेलेला नाही. संघर्ष करूनच राम मंदिराचा विषय न्यायालयाच्या माध्यमातून संपवण्यात आलेला आहे. त्यामुळं हा विषय राष्ट्रीय एकात्मतेचं मंदिर होऊच शकत नाही. हे फक्त प्रभू रामचंद्रांचं भव्य असं मंदिरच होऊ शकतं. 6 डिसेंबर 1992 साली अयोध्येमध्ये कारसेवा झाली, त्याला मी पण होतो. पण मी थोडासा मागे येईन. 30 ऑक्टोबर किंवा 1-2 नोव्हेंबर 1989ला जी कारसेवा झाली ती कारसेवा खूप भयानक अशी कारसेवा होती. म्हणजे 92ची जी कारसेवा यशस्वी झाली त्याचं मूळ हे 1989च्या कारसेवेत होतं. दुर्दैवानं त्याच्यामध्ये असंख्य माणसं मारली गेली आणि त्यातलं प्रामुख्यानं जी नावं माझ्या लक्षात आहेत ते म्हणजे कोठारी बंधू, दोन सख्खे भाऊ, मोठा भाऊ 23 वर्षाचा आणि धाकटा भाऊ 21 वर्षाचा, हे दोघांनीही आहुती दिली. कोलकात्याचे दोघंही होते, दोघंही गेले. असे बरेच गेले. अशोकजी सिंघल जखमी झाले होते. माझा स्वतःचा मोठा भाऊ अतुल अग्निहोत्री हे सुद्धा 89च्या कारसेवेला गेले होते. प्रचंड मारहाण झाली त्यांना पोलिसांकडनं. मैलोन मैल चालत होते ते. जेवायची भ्रांत नव्हती, कळतच नव्हतं कुठं जेवायला मिळणार आहे, काय मिळणार आहे. जंगलात लपून बसायचं, कुठंतरी नदीच्या किनारी झाडी झुडपात लपायचं, संपर्क झाला कुठं जायचं की पटकन पुढं जायचं, असा तो सगळा विषय चाललेला होता. याच्यामधनं ती कारसेवा झाली आणि त्याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री जे होते उत्तर प्रदेशचे मुलायमसिंग यादव यांनी जे घाणेरडा आदेश दिला की गोळीबार करा, त्याच्यामुळे बरेचसे कारसेवक मारले गेले आणि ते मिळू नये बीबीसीला त्यावेळच्या, म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांच्या डेड बॉड्या पाण्यात टाकून दिल्या, गंगेत टाकून दिल्या आणि त्या डेड बॉडीला दोरी लावून त्यांच्या पाठीमागे दगडं लावली मोठी की जे मिळूच नये. हा अघोरी प्रकार केला. त्याच्यानंतर ते सरकार गडगडलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री होते कल्याण सिंगजी. त्याच वेळेला विश्व हिंदू परिषदेनं 6 डिसेंबर ही अयोध्येची कारसेवेची तारीख निश्चित केली होती. माझं वय त्यावेळेला फक्त 17 वर्षाचं होतं. हाच प्रकार करत होतो की घरोघरी जा, रामाचा प्रचार करा, पत्रकं वाटा, अयोध्येला जास्तीत जास्त कार्यकर्ते घेऊन जाता येईल असं करा. असेच मी घेऊन जात होतो. मी माझ्या भागातले 3 कार्यकर्ते, 3 नाही 2 कार्यकर्ते तयार केले. ह्यांच्या तर घरी पण माहिती नव्हतं की मी यांना घेऊन चाललोय, काही खबरबात दिली नव्हती. माझा भाऊ 92च्या कारसेवेला 29 तारखेला गेला आणि आम्ही 1 का 2 तारखेला गेलो अयोध्येला. ज्यावेळेला आम्ही पुणे स्टेशनला आलो तेव्हा सोडवायला सगळेजण आले होते. त्याच्यामध्ये एक कार्यकर्ता त्याचं नाव आहे संतोष शिंदे. तो आम्हाला सोडवायला आला होता, टाटा बाय बाय करायला आला होता. मी त्याला तसाच हात घेतला आणि ओढला, त्याला तसाच कारसेवेला नेला. अंगावर जेवढे कपडे त्याच्यानिशी त्याला नेला. असेही बरेच कार्यकर्ते येऊन गेले. मजल दरमजल करत आम्ही ayodhyaला पोचणार होतो, पण आमचा पहिला स्टॉप होता लखनौला. पहाटे पहाटे पोचलो होतो. आता पहाटे पहाटे पोचलो म्हणलं आंघोळ पांघोळ कशी करायची, कुठं जायचं? तुम्हाला खरंच वाटणार नाही मी काय बोलतोय ते. प्रत्येक स्टेशनवर किंवा प्लॅटफॉर्मवर रुळांच्या पलीकडच्या बाजूला वरती एक असा आडवा पाईप गेलेला असतो की त्या पाईपामधनं बुगीमध्ये पाणी भरलं जातं. तो जो पाईप असतो त्याला एक खटका असतो. आम्ही स्टेशनच्या प्लॅटफॉर्मच्या कोपऱ्यात गेलो, तो खटका खाली करायचा. भर स्टेशनवर तिथं उभं राहून आम्ही सगळ्यांनी आंघोळी पांघोळी केली. काय निर्लज्ज, काही नाही. 17 साली कसली आली यालाच, काय नाही. खायला काय, काय नाही, जे मिळेल ते खायचं. मिळणार काय, पुरी आणि भाजी. या पलीकडे आम्हाला काहीच मिळत नव्हतं. जे असेल जसं असेल तसं. बरं, वय कमी, त्यामुळं काही खाल्लं तरी पचणारं वय, काय प्रॉब्लेम नाही असा. मजल दर मजल करत आम्ही 3 तारखेला ayodhyaला पोचलो. पोचल्यानंतर बाप रे, इतकं छान वाटलं. पहिल्यांदा आम्ही गेलो दर्शनाला गेलो. मग लांब, आणि ayodhyaचं वैशिष्ट्य आहे, लांब सडक गल्ल्या आहेत. जुनं पुणं जे आहे ते म्हणजे ayodhya. खूप मोठी रांग होती, काय प्रॉब्लेम नाही म्हणलं, दर्शन घेऊ. दर्शनाला गेल्यानंतर तो ढाचा बघितला. तो जो ढाचा बघितला मी, तो खूप वाईट वाटलं. पण म्हणलं आज ना उद्या हा तोडायचा, बाकी काही असो. त्यानंतर 4 तारीख उजाडली. मग आम्ही ठरवलं की आपण काशीला जाऊया. कारण काय व्हायचं, सकाळी उठल्यानंतर आमचा दिनक्रम काय असायचा की सकाळी उठायचं पटकन, नाश्ता वगैरे करायचा आणि आंघोळीला जायचं. आंघोळीला कुठे जायचं तर शरयू नदीत जायचं. पहिल्या दिवशी जेव्हा मी गेलो तेव्हा मला इतकं भरून आलं ऊर की आपण शरयू नदीमध्ये आंघोळ करतोय. याच शरयू नदीत प्रभू रामचंद्रन आणि त्यांचे भाऊ लक्ष्मण यांनी समाधी घेतली, जलसमाधी घेतली आणि ते वैकुंठात गेले. त्याच शरयू नदीमध्ये आपण आंघोळ करतोय, एक वेगळीच उत्तेजना शरीरामध्ये आली. ते सगळं करायचं आणि मग पुन्हा आपल्या तंबूमध्ये यायचं. प्रत्येकाला तंबू दिले होते, maharashtra, गोवा, कर्नाटक या सगळ्यांना. माझ्या माहितीनुसार साधारणतः 7-7.5 लाख कारसेवक त्यावेळेला ayodhyaमध्ये आले असतील. या सगळ्यांची 2 वेळच्या जेवणाची, नाश्त्याची, 2 वेळच्या चहाची सगळी सोय माननीय कल्याण सिंग यांनी केलेली होती. त्यामुळं 92च्या कारसेवेचं भरपूर यश, ज्याला तुम्ही 90% यश म्हणा, हे खरंच असेल ना तर या पाठीमागं फक्त कल्याण सिंग आहे. कारण सुरक्षेची आणि सगळी जबाबदारी ही त्यांची होती, त्यांनी ती पार पाडली. त्याप्रमाणे 6 तारखेला 6 डिसेंबर उजाडली, नेहमीप्रमाणे न्याहारी केली. परत शरयू नदीमध्ये खूप यानं आंघोळ वगैरे करून ज्यावेळेला आम्ही तिथे गेलो, व्यवस्थित बसलेलो होतो आणि ज्यावेळेला भाषणं सुरू झाली त्यावेळेला सगळं ऐकत असताना माझ्या माहितीनुसार 12:30 वाजता ऋतंभरा देवी भाषणाला आल्या. त्या देवीनं जे भाषण केलं त्याच्यामुळं माझ्या माहितीनुसार खूप लोकं सटकली. ती बाईनं आमचा म्हणजे तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमच्यात काही ताकदच नाही म्हणून हिणवलं गेलं, पण त्याचा फायदा खूप चांगला झाला. हे सटकले सगळे की इतकं त्या बाईचं भाषण परफेक्ट होतं, तेव्हा चीड यायला लागली आपल्या पुरुषत्वाची. आणि हा सगळा विषय होत असताना, काहीतरी करू करू होत असताना, माझ्या माहितीनुसार आंध्र प्रदेशचे कार्यकर्ते होते ते कारसेवक, ते पहिल्यांदा घुमटावर चढले. त्यांनी ज्या वेळेला घुमटावर गेले, भगवे झेंडे फडकवले आणि तोडातोडीला सुरुवात केली, तिथून कारसेवेला सुरुवात झाली. मग ते बघून सगळेच जण निघाले. काही ठरलं नव्हतं ढाचा तोडायचा असं मनातही नव्हतं. मी सुद्धा पुढे गेलो, मधल्या घुमटावर चढलो, म्हणजे मधल्या घुमटावर दोर टाकलेला होता, प्रत्येक जण चढत होतं. मी गेलो, मधल्या अंतरावर असताना त्या वरच्यानं दोरच सोडून दिला. साधारणतः 20-25 फुटावरनं दणदिशी खाली आदळलो. 1 सेकंद 2 सेकंद वाईट वाटलं लागलं म्हणून, पण त्याच्यानंतर काहीच नाही, जाणवलंच नाही आपल्याला लागले. डोक्यात राग, ढाचा तोडायचा, मंदिर कधी होईल ते होईल, त्याची चिंता नाही. हे गुलामगिरीचं प्रतीक आहे, हे तोडायचं. मग त्याच्यामध्ये साधारणतः तोडत असताना सगळं झालं. सगळ्यात शेवटी जो घुमट पडला तो मधला मोठा, 4:30 वाजता तो पडला. मग आम्हाला सगळ्यांना परत एकत्र बोलवलं गेलं आणि सांगितलं गेलं की आता हे राम मंदिर या पद्धतीनं तुम्ही आता जे बांधणार आहात 12 फुटी, किंवा हे जे ढाचा तोडला गेला याची चर्चा अख्ख्या जगात चाललेली आहे, दंगली होऊ शकतात. तुम्ही जसे ज्या पद्धतीनं आलेला आहात तसेच तुम्ही तुमच्या घरी परत जा. मिळेल ती ट्रेन करून जवळच्या ठिकाणी जा, तिकडनं तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. हरकत नव्हती. पण आम्हाला 6 तारखेला कुठलीच ट्रेन मिळाली नाही. 7 तारखेला आम्हाला लखनौ एक्सप्रेस मिळाली. मग आम्ही तिकडनं लखनौला आलो. या लखनौला येण्याच्या काळामध्ये आमच्या बोगीवर खूप हल्ले होत होते. लखनौवरनं आम्ही गाडी बदलली आणि मग दुसऱ्या गाडीनं जेव्हा आम्ही पुण्याला निघालो त्यावेळेला आम्ही MP मध्ये आलो. MP मध्ये आल्यावर आमची गाडी हबीबगंज नावाच्या रेल्वे स्टेशनवर आली. त्याच्या अगोदर आम्ही काय केलं, आमच्यावर खूप हल्ले व्हायचे ना, तर आम्ही काय करायचो, आपण पण प्रतिकार करायचा म्हणून आम्ही रुळाच्या शेजारी जी दगडं असतात मोठमोठी, ती आम्ही आमच्या बोगीमध्ये आणून ठेवली आणि आमची बोगी सगळ्यात शेवटी होती. म्हटलं आपण पण मारायची, काय नुसतं बसून राहायचं नाही. आणि हबीबगंज ज्या दिवशी आलं ती तारीख होती 8 डिसेंबर, सकाळची 8-8:15 वेळ होती. रेल्वेमध्ये RAC असतं बघा, समोरासमोर बसून खाता येतं, मध्ये जायला यायला रस्ता आणि बाकीचे 3 सीट असतात, तो वेगळा विषय. माझ्या समोर कार्यकर्ते होते, ते आणि मी त्यांनी आणलेल्या शंकरपाळ्या असं खात होतो. जबरदस्त अटॅक त्याच वेळेला झाला आमच्या गाडीवर. आमच्या गाडीवर झाला आणि गाडी पुढंच जात नव्हती. तेव्हा कळलं की तो जो ड्रायव्हर होता गाडीचा, त्यानं जाणून बुजून गाडी तिथं थांबवली आणि तो पळून गेला. तो जो आमच्या त्यावेळेला अटॅक झाला त्याला रिॲक्ट काहीतरी व्हायला पाहिजे ना, म्हणून माझ्याबरोबर दोघं तिघं जण बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर आम्ही खूप पुढे गेलो त्यांना मारायला. त्यावेळेला साधारणतः 1 किलोमीटर पुढे गेलो असेल मी त्यांना मारायला. माझ्याच लक्षात नव्हतं आलं की मी कुठं आलोय पुढं. त्या सगळ्या इराणी बायका होत्या, हे एवढी मनगट, उंचच्या उंच धिप्पाड, 15-20 जणांनी मिळून मला धरलं आणि तुडव तुडव तुडवलं. मला कळतच नव्हतं मला कुठं लागतंय, इथं मारतंय कोण, इथं मारतंय कोण, इथं कुठेही मारत होते मला.
पण मी त्यातनं वाचत होतो. त्याच्यानंतर दोघं जण माझ्या अंगावर आले नंग्या तलवारी घेऊन मला मारायला, आणि त्यांनी इतकं मारलं होतं की ते बघितल्यानंतर मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडलो आणि मी जेव्हा उठून उभा राहिलो कसा बसा, तेव्हा बघितलं की माझ्यासमोर दोन मृतदेह पडलेत, दोघांच्या हातात तलवारी आहेत, पण डोकी भलतीकडेच आहेत, मुंडकी. म्हणलं ram पावला, आपण वाचलो. कसं झालं काय झालं काहीच माहीत नाही. त्या दोन तलवारी घेतल्या आणि मी माझ्या दिशेने पळत सुटलो. मागच्यांनी मला बघितलं तलवारी घेऊन पळत जाताना आणि त्यांनी त्या डेड बॉडी पाहिल्या, त्यांना वाटलं मीच मारलं. पण मी तिकडनं निघालो सरळ. सगळ्यात शेवटी माझी बुगी होती तिथं आलो. जाऊ कुठं, ते सगळे माझ्या मागं आले. ट्रेन सुरू झाली. मी दरवाजापाशी आलो, दरवाजा ठोठवतोय, कुणी उघडतच नव्हतं. त्याचं कारण असं होतं की त्यांना वाटत होतं की मी पण हल्लेखोर आहे. दारच उघडत नव्हतं. तलवारी मी तिथंच टाकल्या आणि पळत सुटलो. मग दरवाजाकडे असा उभा राहिलो तर त्यातल्या एकानं ती तलवार घेतली, माझ्या मागं वार केला. तो इतका जोराचा वार होता की मला काही सुधारणा म्हणून मी उलटा असा झालो. असा झालो म्हटल्यानंतर त्यानं दुसरा वार माझ्या कपाळावर केला असा, जो मला इथनं चाटून गेला. आणि दुसरा त्याचा बरोबर तर तो आला आणि त्यानं तो नळाचा पाईप असतो प्लंबिंगचा, तो माझ्या डोक्यात घातला, तो इथं बसला. मला सगळं फुटलेलं, एकतर आधीच माझ्या सगळ्या अंगावर रक्त वाहत होतं, एवढा मार लागल्यामुळं मी बेशुद्ध पडणार. आता म्हटलं संपलं, कारण दार तर कुणी उघडत नाही, आपण पुढेच पडणार. पण मी काय माहीत नाही, मी असा मागं पडलो. मी मागं पडायला आणि ते दार उघडायला एकच गाठ पडली. प्रभू रामचंद्रांच्या कृपेनं दार उघडलं गेलं, मला आत ओढलं गेलं. त्याच वेळेला दगड आतमध्ये पडत होती, त्यामुळे त्यांनी ती झेलली. मला आत घेतलं, दार लावून घेतलं. पूर्ण रक्तबंबाळ अवस्थेत झालेलो मी. मला आत आणलं आणि मला पहिल्यांदा जिथं जखम झाली तिथं फडकं बांधलं गेलं. मला चांगलं आठवतं की मी त्यावेळेला शुद्धीत होतो आत आल्यामुळे. पण आता पुढं काय करायचं? मग तिकडनं मला नेलं इटारसीला. इटारसीला मला जनसेवा हॉस्पिटलमध्ये नेलं. मग तिथं मला ॲडमिट केलं. तेव्हा तिथला तो स्थानिक आमदार होता, आता मला त्यांचं नाव काय आठवत नाही, त्यानं माझी विचारपूस केली आणि सरळ सांगितलं कसं बोलायचं काय बोलायचं ते, कारण पोलीस इथं येणार, काय झालं काय नाही झालं तुम्हाला हे असं सांगावं लागेल. मग साधारणतः 9 का 10 तारखेला मी तिकडनं निजामुद्दीन एक्सप्रेसनी पुण्याला निघालो. मजल दर मजल करत पुणे स्टेशनवर आलो. पुणे स्टेशनवर आल्यानंतर माझी एन्क्वायरी झाली. मग तिथं कमिशनर साहेब त्यावेळेला आले होते पुण्याचे. त्यांनी विचारलं काय झालं कसं झालं. मी फक्त सांगितलं जे आहे ते असं असं झालेलं आहे. मग पोलीस व्हॅनमधनं मला घरी पाठवलं गेलं. जी मोठी व्हॅन असते ना, त्या व्हॅनमधनं. ज्या वेळेला मी घरी आलो, आता याच्यात प्रसंग कसा होता की माझ्या आईला वडिलांना ज्या वेळेला मला फोन केला त्याच्या आधी सांगितलं गेलं होतं माझ्या मामांनी, पेपरमध्ये माझं नाव आलं होतं की पुष्पक एक्सप्रेसवर हल्ला, त्याच्यामध्ये पुण्याचे कार्यकर्ते आमोद अग्निहोत्री हे जखमी म्हणून.
आणि मग त्यामुळे माझ्या आईला हे माहिती होतं की मी जखमी आहे, पण मी MP मध्ये आहे आणि माझ्याबरोबर हे चार कार्यकर्ते आहेत, हे त्यांना माहिती होतं. पण त्या चारपैकी दोघं जण आलेत म्हणजे आमोदही आलाय हे तिच्या लक्षात आलं. त्यामुळे ती आणि माझे बाबा अतुल बरोबर खाली आले. सगळ्या याच्यामध्ये मला आईला बघितल्यानंतर खूप म्हणजे किती रडलो असेल माझं मला माहित नाही, पण मला मारल्यानंतर मी अजिबात रडलो नव्हतो. इतका माझ्यावर हल्ला झाला, इतके वार झाले माझ्यावर, पण मी एकदाही रडलो नव्हतो. पण मला आईला बघितल्यानंतर माझ्यातलं अवसानच गळालं, कारण आई आई आहे, आई पुढे तुम्ही काही करू शकत नाही. पण मग त्याच्यानंतर मला घरी नेलं, सगळा डोळा माझा बंद होता, कित्येक दिवस मला रक्त सादळल्यासारखं होतं, काही दिसत नव्हतं. मग फर्ग्युसन कॉलेज रोडला जे दीनदयाळ हॉस्पिटल आहे तिथं मला ॲडमिट केलं आणि मग त्याच्यानंतर मग मी काही दिवसांनी बरा झालो. हा अनुभव म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही. आणि आत्ता या 22 जानेवारीला जे राम मंदिर होतंय ह्याच्यासारखं मोठं पुण्य किंवा हा मोठा आनंद असूच शकत नाही. काही लोकांचं म्हणणं असं पडलं की राम हा पॉलिटिकली तुम्ही घेता का, तर माझं त्यांना असंच म्हणणं आहे, अजिबात नाही. कुठलाही आपल्या देशाचं जे प्रेरणास्थान आहे, ऊर्जास्थान आहे, प्रभू रामचंद्रांकडनं घेण्यासारखं बरंच काही आहे, एक थोडीच आहे. त्याला उगाच मर्यादा पुरुषोत्तम म्हणत नाही, आज्ञा पाळणारा म्हणत नाही, एक वचनी म्हणत नाही, एक पत्नी मुद्दामून त्यांना कोणी म्हणत नाही, कारण तसा तो वागलाय. राज्य करायचं कसं आणि राजा व्हायचं कसं याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रभू रामचंद्र. दुसरा विषय, एक पत्नी राहिला म्हणजे बाकीचे सगळे राजे द्विभार्या पत्नी होते म्हणून ते वाईट का तर नाही, त्यांना जे वचन दिलं होतं ते त्यांना ते पाळलं. आपल्या स्वतःच्या मर्यादा ओळखणारा आणि त्या पद्धतीनं जीवनामध्ये आचरण आणणारा हा एकमेव राजा होता. म्हणून रामराज्य काय हे त्यासाठी म्हटलं जातं. हा विषय राजकीय होऊच शकत नाही, हा धार्मिक विषय आहे आणि हा भारताचा राष्ट्रीय अस्मितेचा विषय आहे. कारण राम हा आपल्या सगळ्यांचा संस्कृतीतला एक भाग आहे. नुसता राम नाही, रामाने कसं राज्य केलं, रामाने निर्णय कसे दिले, एका बाजूनच निर्णय नाही दिले, जनतेच्या मनात काय आहे हा अचूक ओळखणारा राजा म्हणजे राम, ज्याच्यावर तुम्ही 100% विश्वास ठेवू शकता, ज्याच्या शालिनीतेचा, ज्याच्या भक्तीचा. असं काय असेल रामामध्ये की हनुमान रामाचा भक्त झाला? असं काय असेल रामामध्ये की शबरी इतकी त्याची भक्त झाली की शबरीची उष्ट बोरं सुद्धा रामानं खाल्ली? असं काहीतरी असणार ना, म्हणूनच राम हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. प्रत्येकाच्या घराघरात रामाची मूर्ती आहे, प्रत्येकाच्या घराघरात श्रीराम नावाची पाटी आहे. याचं कारणच आहे की राम हा आपल्या नसानसांमध्ये आहे. ज्यांना अजूनही राम मंदिराचं महत्त्व कळत नाही त्यांच्यासाठी मी एकच शब्द उच्चारेन, दुर्दैव. कारण जर काही काळाकरता राम हा बाजूला ठेवला, काही सेकंदाकरता, हो, एकतर आपण ठेवू शकत नाही, पण मग जर ठेवला तर विषय असा होईल की ठीक आहे पाडलं, गुलामगिरीचं प्रतीक पाडलं, वाईट काय. आपल्याला आयुष्यामध्ये पुढं जायचं असेल तर प्रत्येक देशाला त्याचा इतिहास हा विसरून चालणारच नाहीये ना. प्रत्येक देशाची प्रगती ही त्या देशानं जो काही इतिहास तयार केलेला असतो त्या इतिहासावर त्या देशाची प्रगती आहे. तुम्ही वर्तमानावर जगता हे जरी निश्चित असलं तरी त्या वर्तमानाची बेसमेंट जी आहे ती भविष्य का म्हणजे तुमच्या इतिहासावर अवलंबून आहे ना, भूतकाळावर. तुम्ही काय काय केलं त्याचा ज्वाज्वल्य इतिहास हा तुमच्याकडं आहे आणि तो अत्यंत सुंदर आहे. जर असा असेल तर मग तो ॲक्सेप्ट करायला हरकत काहीच नाही. काही जण म्हणतात की तो ढाचा किंवा ती मशीद तशीच राहिली असती तर काय फरक पडला असता. म्हणजे याचा विषय असा झाला की असत्याचा सत्यावर विजय झाला असता. ते चुकीचं आहे ना. रावणही विद्वान होता. रावण तर चार वेद एका तोंडपाठी होता. ब्राह्मण असला म्हणून काय झालं, तो खूप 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 विद्वान होता. म्हणून तो जे करेल ते बरोबर का? केवळ एका अहंकारापायी तो मारला गेला आणि याचं कोणालाही वाईट वाटत नाहीये. हे गुलामगिरीचं प्रतीक आहे. बाबरी ढाचा हे सगळे गुलामगिरीचं प्रतीक आहे. हे तोडून आपला जो ज्वाजल्य इतिहास आहे, आपली संस्कृती सनातन जी अख्खी सध्या संपूर्ण जग आत्मसात करण्याचा प्रयत्न करतंय, मग हे जर आपण आपल्या लोकांना दाखवलं तर याच्यात खूप काही बदल घडू शकतो. आणि माझा याच्याबद्दल स्पष्ट आणि ठाम मत आहे, आपला इतिहास, आपली संस्कृती ही आपण जपलीच पाहिजे. मग त्यासाठी संघर्ष कितीही करावा लागला तरी बेहत्तर. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जे काही प्रभू रामचंद्रांचं मंदिर होतंय त्याच्याविषयी खूप काही बोलण्यासारखं आहे. खरं तर प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास झाला होता, पण त्याच्यानंतर 1525 नंतर तेव्हा देवाला 500 वर्षांचा वनवास झालाय, जो 22 जानेवारीला संपतोय आणि प्रभू रामचंद्र परत अयोध्येत येत आहेत. त्यावेळेला 14 वर्षानंतर जेव्हा ते अयोध्येमध्ये आले आणि त्यावेळेला जी खरी दिवाळी साजरी केली गेली तशीच दिवाळी खरं त्यावेळेला पूर्ण भारतामध्ये साजरी होणार आहे. सगळ्या लोकांचं बलिदान आहे, संघर्षमय करून मिळवलेलं हे यश आहे. हे खूप सुंदर आणि सोनेरी किरणांनी लिहिण्यासारखं असं हे मंदिराचा हा विषय आहे. म्हणजे मला ज्या वेळेला मी अयोध्येमध्ये जाईन, मला जाणवतंय की मला पहिल्यांदा ते मंदिर बघितल्यानंतर इतकं गहिवरून येणार आहे आणि मला 100% खात्री आहे की माझ्या डोळ्यातनं त्यावेळेला नक्की पाणी येणार आहे. कारण तो सगळा इतिहास 92 सालचा, त्याच्या अगोदर सगळा जो इतिहास आहे तो मला आठवणार आहे आणि पदोपदी त्याची जाणीव होणार आहे. त्यामुळे तो खूप सुंदर असा विषय आहे.